पुरंदरची शेती पाहिली तर फळबागांची शेती आहे आणि पुरंदरमध्ये डाळिंबाचं उत्पादन देखील चांगल्या पद्धतीनं घेतलं जातं. मात्र हे उत्पादन घेत असताना त्याचा खर्च कमी कसा कराल, शेतकऱ्याला तो खर्च कमी कशा पद्धतीने येईल, असे अनेक सांगणारे तज्ज्ञ आपल्याला भेटतात. आपल्याबरोबर आज असेच एक तज्ज्ञ आहेत की जे डाळिंबाचा खर्च कमी कसा करता येईल हे सांगतात. काय सांगाल साहेब, काय नाव आहे तुमचं आणि डाळिंबाचा खर्च कमी कसा करता येईल याबद्दल काय सांगाल?
मी प्राध्यापक डॉक्टर प्रशांत कुंभार आणि माझ्यासोबत जे श्री प्रवीण माने, आम्ही मोडनिंब तालुका माढा जिल्हा सोलापूर इथून आहोत. वास्तविक पाहता श्री प्रवीण माने यांनी एक खोड तंत्रज्ञान ही नवीन कन्सेप्ट शोधून काढलेली आहे. आपल्याला माहीत आहे की सोलापूर जिल्हा किंवा सोलापूर जिल्ह्याच्या आजूबाजूचा प्रामुख्याने ड्रायलँडचा बेल्ट आहे, जसं पुरंदरमधला हा ड्रायलँडचा बेल्ट आहे, तिथं डाळिंब शेती मोठ्या प्रमाणात केली जात होती. पण बहुखोड पद्धतीने डाळिंब शेतीमध्ये आलेले प्रॉब्लेम आणि त्याच्यामध्ये डाळिंब शेतकरी उद्ध्वस्त झाला. एकीकडे डाळिंबाला आज गगनाला भिडलेले दर आहेत आणि दुसरीकडे डाळिंब शेती अनेक कारणाने उद्ध्वस्त झालेली आहे. आणि या कारणावरती नेमका अभ्यास करून श्री प्रवीण माने यांनी एक खोड तंत्रज्ञान हे संशोधित केलं. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मोटो असा आहे की डाळिंबातल्या ज्या मोठ्या समस्या आहेत, ज्याच्यामध्ये मर, तेल्या, पिनहोल बोरर, नेमॅटोड किंवा डाळिंबामध्ये एक वन टाईम सेटिंग न होणं, वन टाईम हार्वेस्टिंग होणं आणि डाळिंबामध्ये वाढता होत चाललेला खर्च कीड रोगांवरती असेल, खतांवरती असेल आणि सायमल्टेनियसली जमिनीचं आरोग्य जे खराब होत चाललेलं आहे, या सगळ्या बाजूतून डाळिंबाची शेती उद्ध्वस्त झाली आणि त्याला पर्याय म्हणून प्रतिबंधकात्मक काही उपाययोजना या एक खोड तंत्रज्ञानाने संशोधित केल्या. ह्याच्यामध्ये नैसर्गिक घटकांचा संपूर्ण वापर करता येतोय, जमिनीचं आरोग्य चांगल्या पद्धतीने राहता येते आणि शेतकऱ्यांना जो महत्त्वाचा मुद्दा असतो, जो व्यापारी दृष्टिकोनातून महत्त्वाचा असतो, ज्याच्यामध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी डाळिंबाचं उत्पादन जे कमीत कमी खर्चामध्ये कमीत कमी कालावधीमध्ये आलं पाहिजे. कारण व्यापारी दृष्टिकोनातून शेती करतायत शेतकरी, जेव्हा व्यापारी दृष्टिकोनातून शेती करतायत तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो की कमीत कमी खर्च होणं गरजेचं आहे आणि दुसरीकडे व्यापाऱ्यांना चालेल तो माल मार्केटमध्ये उपलब्ध होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने एक खोड तंत्रज्ञानामध्ये आज शेतकऱ्यांचा प्रचंड जवळजवळ 70% खर्च कमी होतो, तुम्हाला विश्वास बसणार नाही. आणि शिवाय श्रम, वेळ, पैसा या तीन गोष्टी वाचत असताना आज किमान कालावधीमध्ये डाळिंबाचं उत्पादन शेतकऱ्याला हातात येतं आणि पुढे जाऊन या बागांचं आयुष्य वाढतं आहे. किमान 15 वर्ष प्लस बागा टिकतील या पद्धतीने जर शेतकरी गेला आणि जो वाढता खर्च आहे, मग तो पाण्यावरती असेल, खतावरती असेल, औषधावरती असेल, मजुरावरती असेल, हा खर्च सीमित होतोय आणि पुढे जाऊन जमिनीचं आरोग्य टिकता टिकता आज आपल्याला एकरातून जे अपेक्षित शेतकऱ्यांना उत्पन्न पाहिजे असतं या पद्धतीने जर शेतकरी गेला तर 18व्या महिन्यात पहिला भार हार्वेस्ट होतो. म्हणजे रोप लावल्यापासून 18व्या महिन्यात भार निघणं ही अतिशय महत्त्वाच्या डाळिंबाच्या बाबतीतली गोष्ट आहे. आणि पहिल्या वर्षी साधारणपणे 8 ते 12 किलोपर्यंत प्रति झाड माल मिळतो. दुसऱ्या वर्षी साधारणपणे आपल्याला डाळिंबापासून 15 ते 20 किलोपर्यंत माल मिळतो आणि तिसऱ्या वर्षीपासून त्या शेतकऱ्याला प्रति झाड 20 किलो प्लस माल मिळतोय. आज बागांचं आयुष्य अनेक कारणामुळे मी मगाशी म्हटलं की उद्ध्वस्त झालेलं आहे, आयुष्य कमी झालेलं आहे. या पद्धतीमध्ये किमान शेतकऱ्यांनी जर योग्य पद्धतीने आम्ही सांगेल त्या पद्धतीने नियोजन जर केलं तर बागांचं आयुष्य मिनिमम 12 ते 15 वर्ष राहील आणि त्याच्यापेक्षाही जास्त राहील हा आम्हाला विश्वास आलेला आहे. आणि म्हणून डाळिंब एक खोड तंत्रज्ञान जे प्रवीण माने साहेबांनी त्यांच्या संशोधनातून, आज ते शेतकरी आहेत आणि तरुण शेतकरी आहेत, ते गेल्या 10 वर्षापासून या डाळिंब पिकावरती संशोधन करता करता आज त्यांच्या गोष्टी काही लक्षात आल्या की या पद्धतीने जर आपण गेलो तर नक्की डाळिंबाला कमी प्रॉब्लेम येत आहेत आणि शेतकऱ्यांचा खर्च कमी होतोय. म्हणून मी या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आव्हान करेन की या पद्धतीने आपण जावं. डाळिंब शेतीमध्ये ज्या काही चुका तुमच्या हातून झालेल्या आहेत त्या पूर्णपणे अभ्यासून, प्लॉट व्हिजिट करून, हे तंत्रज्ञान अभ्यासून अवलंबून तुमचा कमीत कमी खर्च करावा आणि आपलं क्वालिटी उत्पादन वाढवून आर्थिक स्तर या माध्यमातून वाढवून घ्यावा. नक्की या एक खोड तंत्रज्ञानामध्ये डाळिंब शेतीमध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही याच्यामध्ये संशोधनामध्ये भाग घेतलेला आहे आणि डाळिंब जे आहे ते एक खोड पद्धती तुम्ही विकसित केलेली आहेत म्हणता, काय पद्धत आहे आणि कशा प्रकारे त्याचा फायदा होईल अजून?
जे अगोदर ज्या बागा होत्या त्या बहुखोड पद्धतीच्या होत्या, त्याच्यामध्ये अनेक अडचणी शेतकऱ्यांना येत होत्या आणि त्या मलाही आल्या. त्यामध्ये जो आता ह्या समोर दिसतोय, हे म्हणजे हे झाड दिसतंय, तर ह्या झाडाला साधारणतः 50% खर्च कमी येतोय, म्हणजे ह्या पद्धतीनं जर लागवड केली तर.
डाळिंब म्हणलं की रोगराई म्हणजे तेल्या असेल, मर असेल, अशा प्रकारचे रोग येतात आणि एकदमच सगळी अख्खी बाग जाते, याच्यासाठी काय याचा फायदा होतोय?
त्यावरती नैसर्गिक पद्धतीने ज्या काय उपाययोजना केलेल्या आहेत की जेणेकरून मर असेल, तेल्या, पिनहोल बोरसाठी ज्या काय नैसर्गिक उपाययोजना केल्या ते त्या शेतकऱ्यांनी स्वतः करायचे. त्याला कुठलीही खतं औषधं किंवा केमिकल यांना म्हणजे दुकानातून खरेदी करायची नाही.
डाळिंबाचं उत्पादन घ्यायचं म्हटलं की डाळिंबाचा खर्च कमी झाला पाहिजे, त्यासाठी विविध पद्धती शोधताना आपल्याला शेतकरी पाहायला मिळतोय.